नमस्कार, मी प्रीतम प्रदीप जाधव. माझ्या शाळेचे नाव Vidya Niketan Yelwan, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र. विकसित भारत 2025 या कार्यक्रमाअंतर्गत आत्मनिर्भर भारत या थीम अंतर्गत आम्ही एक मॉडेल तयार केलेले आहे. त्या मॉडेलचे नाव वॉटर प्रेशर पाईप असे आहे. आम्ही कोकण प्रदेशात राहतो आणि ह्या भागात जमीन सपाट नसून उंच, सखल व उताराची आहे. ग्रामीण किंवा शहरी बहुतांश लोकांच्या घरी पाण्यासाठी नळ कनेक्शन असते. ज्या लोकांचे घर सखल भागात असते त्यांना गुरुत्वाकर्षणामुळे भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध होते, परंतु ज्यांचे घर उंचावर असते त्यांना खूप कमी प्रमाणात पाणी उपलब्ध होते. त्यांना अनेक समस्यांना सामना करावा लागतो. यावर उपाय काढण्यासाठी हे वॉटर प्रेशर पाईप हे उपकरण तयार केले आहे. ह्याचे उपयोग केल्याने आपल्याला मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होऊ शकते. हे मॉडेल तयार करण्याचे जास्तीत जास्त खर्च आला नाही. हे मॉडेल टाकाऊपासून टिकाऊ असे आहे. हे मॉडेल तयार करण्यासाठी आम्हाला plastic bottle, PVC pipe, रबरी पाईप इत्यादी. धन्यवाद. हे आमचे वॉटर प्रेशर पाईप मॉडेल आहे. हे मॉडेल तयार करण्यासाठी आम्हाला प्लास्टिक बॉटल, PVC pipe आणि रबरी पाईप आणि नळाचा उपयोग केलेला आहे. आपण हे मॉडेल तयार करण्यासाठी आम्हाला plastic bottle, PVC pipe, रबरी पाईप आणि नळाचा उपयोग केलेला आहे. हे सर्व साहित्य टाकाऊ होते, पण आम्ही यांना चांगल्यापैकी उपयोग केलेला आहे. हे आपण पाणी घेताना साध्या प्रमाणात घेतले तर आपल्याला जास्त पाणी उपलब्ध होत नाही, पण आपण ह्या मॉडेलने पाणी घेतले तर आपल्याला जास्त प्रेशरने पाणी उपलब्ध होऊ शकते.